श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 जानेवारी 2026ला आलेली आहे रथसप्तमी आणि यंदाच्या रथसप्तमीचं वैशिष्ट्य माहिती आहे का? रविवारी आलेली आहे आणि म्हणूनच ती खास आहे, कारण रथसप्तमी हा दिवस म्हणजेच सूर्याचा जन्मदिवस असतो आणि रविवार हा सूर्याचा वार असतो, म्हणजेच अतिशय सुंदर असा योग जुळून आलेला आहे आणि म्हणूनच ही रथसप्तमी विशेष खास आहे. आता ज्यांना मकर संक्रांतीचं हळदी कुंकू करायला अजूनही जमलं नसेल त्यांनी रथसप्तमीला करावं. ज्यांना त्यांच्या बाळाचं बोरन्हाण घालायचं राहिलेलं ते सुद्धा रथसप्तमीला करू शकतात. रथसप्तमीला अजून काय काय आपण करू शकतो, त्याचबरोबर असे कोणते उपाय आपल्या कुटुंबाचं कल्याण होणाऱ्यासाठी करायचे आहे, तर रथसप्तमी रविवारी आल्यामुळे नक्की करायला काय हवं, त्यामुळे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान सूर्यदेवांची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. सगळ्यात आधी बघूया की रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्याने काय होतं. रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्यनारायणाची पूजा करतो, कारण तो सूर्याचा जन्मदिवस आहे आणि म्हणूनच त्या दिवशी आपण सूर्यनारायणाची पूजा केली तर सूर्यनारायण आपल्याला आरोग्य देते. आपल्याकडे कितीही पैसा असू द्या किंवा सुख समृद्धी असू द्या, पण आरोग्य नसेल तर आपण त्याचा उपभोग घेऊ शकत नाही. चांगल्या आरोग्याची किंमत आपल्याला तोपर्यंत कळत नाही जोपर्यंत आपण आजारी पडत नाही. म्हणूनच आरोग्याची काळजी घ्यायला हवी आणि आरोग्याचं वरदान मिळवण्यासाठी सूर्यनारायणाची पूजा रथसप्तमीला करायला हवी. मग आता ही पूजा कशी करायची आहे तर चला बघूया. व्रतकर्त्याने म्हणजेच व्रत करणाऱ्याने आदल्या दिवशी षष्टीला एकभुक्त अर्थात एक वेळा जेवण राहायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी पहाटे उठायचं, सर्व कामे आवरून घ्यायची. त्यानंतर शक्य असेल तर एक धातूचा दिवा घ्यायचा, कोणत्याही धातूचा घ्या आणि तो दिवा सूर्याचे ध्यान करून वाहत्या पाण्यामध्ये सोडा. आता शहरात वाहतं पाणी मिळणं नाही होत, त्यामुळे आपण एक पर्याय करायचा, टब घ्यायचा, त्या गच्चीवरती नेऊन ठेवायचा, पाणी भरायचा आणि तो दिवा त्या पहाटे तुम्हाला प्रज्वलित करून त्या पाण्यामध्ये हे करायचं आहे, सोडायचं आहे. तसंच जवळच्या देवळात दिवा नेऊन तिथे तो दीपमाळेवर किंवा झाडाच्या बुंदाशी ठेवून सुद्धा प्रज्वलित करू शकता. या विधीनंतर स्वतःच्या घराच्या अंगणात किंवा अंगण नसेल तर गॅलरीमध्ये रक्तचंदनाचे गंध उगाळून घोड्यांच्या रथात बसलेल्या सूर्याचे चित्र काढा. तुमच्याकडे रक्तचंदन नसेल तर तुम्ही रांगोळीने काढलं तरी चालेल. नंतर त्या चित्राची श्रद्धापूर्वक पूजा करावी. त्यानंतर काय करायचं आहे तर गौऱ्याच्या विस्तव पेटवायचा आहे. तुमच्या अंगणात किंवा गॅलरीत सुरक्षित ठिकाणी अगदी छोटीशी चूल मांडून तुम्ही तो पेटवला तरी चालेल. चूल मांडणं शहरात शक्य नाही, त्यामुळे अगदी छोट्याशा विस्तवावर तुम्हाला काय करायचं आहे तर एका मातीच्या सुगडामध्ये जे संक्रांतीला आपण पूजलं होतं ते घेतलं, तरी चालेल. दूध टाकायचे आणि ते दूध त्या विस्तावरती प्रकाशामध्ये ओतू जाऊ द्यायचं आहे, अर्थात तापवायचं, अर्थात सूर्यनारायणाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बरेच जण खिरीचा नैवेद्यसुद्धा सूर्यनारायणाला दाखवतात. नुसत्या दुधाचा नैवेद्य दाखवण्यापेक्षा खीर बनवली तरीसुद्धा चालते. शेवटी 7 रुईची पानं, 7 प्रकारचे धान्य, 7 बोर वाहून अष्टांग अर्घ द्यावा. आणि आता सूर्यनारायणाला अर्घ देणं खूप महत्त्वाचं असतं. आता मुळात अर्घ देणं म्हणजे काय, तर सूर्याला जल अर्पण करणं. पण आता ते अष्टांग अर्घ म्हणजे काय, तर पाणी, दूध, तूप, मध, दही, रक्तचंदन, कनेरीची फुलं आणि कुश हे 8 पदार्थ एकत्र करून ते सूर्यनारायणाला अर्पण करायचे आहेत आणि अष्टांग अर्घ देणं याला म्हणतात. त्यानंतर अन्नदान नक्की करावं. स्त्रियांनी संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ करावा. त्याचबरोबर व्याधींपासून मुक्ती मिळावी म्हणून हे व्रत रूढ झालं आहे. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात गोवऱ्या पेटून त्यावर बोळक्यात किंवा सुगड्यात जे दूध उतू जाईपर्यंत तापवतात, नंतर ते प्रसाद म्हणून सगळ्यांनी वाटतात. यामागे सुद्धा एक कारण आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याच्या किरणातून प्रक्षेपित होणाऱ्या तेजत्वात्मक लहरी दुधातून सुगडाभोवती निर्माण होणाऱ्या कोशाकडे आकृष्ट झाल्याने ते दूध प्रसाद बनतं आणि ते आपण ग्रहण केल्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं. पूर्वी चूल अस्तित्वात होती, त्यामुळे गोवऱ्यांवर खीर शिजवणं शक्य होतं, पण आता त्याला पर्याय नाही. त्यामुळे गॅसची शेगडी तुम्ही आदल्या दिवशी स्वच्छ धुवून पुसून लखलखीत करावी. सकाळी तिची पूजा करावी आणि त्यानंतर त्यावर स्टीलच्या भांड्यात खीर शिजवावी. त्याचा सूर्यनारायणाला जाऊन नैवेद्य दाखवावा. तो सुद्धा प्रसाद तुम्ही सगळ्यांना वाटू शकता. जर तुम्हाला अगदी चूल पेटवणं किंवा बाहेर कुठे विस्तव पेटवणं शक्य नसेल तर तुम्ही या पद्धतीने सुरक्षित मार्ग अवलंबला तरीसुद्धा चालेल. सूर्यनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवणं महत्त्वाचं आणि सूर्यनारायणाच्या प्रकाशातील ती खीर आपण ग्रहण करणं महत्त्वाचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही रथसप्तमीला पूजा नक्की करा आणि सूर्यनारायणाचा आशीर्वाद मिळवा. सूर्य हा ग्रहांचा राजा असून नवग्रहांमध्ये त्याला राजाचं स्थान प्राप्त झालेलं आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याच्यापासून प्रकाश घेतात. अशा या सूर्यनारायणाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतं. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होतं तसंच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. म्हणून या दिवशी सूर्याच्या रथाची पूजा केली जाते. सूर्याच्या रथाचे चित्र सूर्यासह काढलं जातं. सूर्याच्या रथाची रांगोळी काढली जाते आणि त्याच प्रतिमात्मक पूजा रथसप्तमीला केली जाते. लक्षात घ्या, आपल्याला आरोग्य सूर्याकडून मिळतं. कुंडलीमध्ये सूर्य बलवान असेल तर गव्हर्नमेंट जॉबचे योग असतात असंही सांगितलं जातं. सूर्य हा आपल्याला प्रतिष्ठा, मानसन्मान मिळवून देणारा ग्रह आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं आणि म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी काही गोष्टी करायला महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातल्या शेगडीची अर्थात गॅसची पूजा नक्की करा. ती का करायची? कारण अग्निदेवता आहे आणि ज्या अग्निदेवताच्या कृपेने आपण अन्न घेतो असतो, म्हणूनच शेगडीची पूजा करावी. रथसप्तमीच्या दिवशी एका मातीच्या मडक्यामध्ये दूध ओतू घालण्याची सुद्धा प्रथा आहे. हा रथसप्तमीचा नैवेद्यात सूर्यदेवाला अर्पण केला जातो. रथसप्तमीच्या दिवशी आणखीन काही गोष्टी केल्या जातात, ज्यामध्ये आदित्य रानुबाईची पूजाही केली जाते. म्हणून आदित्य आणि सूर्यनारायण आणि त्यांच्या पत्नीची पूजा विधिवत केली जाते. माघ शुद्ध सप्तमीला महासप्तमी किंवा रथसप्तमी म्हणतात. या दिवशी पूजा करून सूर्याला पायसाचा नैवेद्य दाखवतात. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात आणि त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस असतो. भगवान सूर्यनारायणाचे 7 अश्व म्हणजे सप्तरंग, सप्त वार, सप्तछंद आहेत अशी लोकांची मान्यता आहे. आणि रथसप्तमीच्या दिवशी व्रताचरण प्रथम ध्यानमग्नता, नंतर मंत्रस्तोत्र करून सूर्याला नमस्कार आणि अखेर तीर्थप्राशन हे सर्व नित्यप्रमाणे करायचे आहे. रथ हे वैदिक हिंदू धर्मातील प्राचीन वाहन आहे. देवगणांसाठी देवरथ, राजा महाराजांसाठी पुष्परथ आणि स्पर्धांसाठी क्रीडारथ, स्त्रियांसाठी कणित आणि रथविद्येच्या रक्षणासाठी वैद्यकीय रथ, युद्धासाठी सामग्रिक रथ असे रथाचे अनेक प्रकार आहेत. रथचक्र हे समाजाच्या जीवनाच्या प्रगतीचे चिन्ह आहे, उत्कर्षाचं प्रतीक आहे. म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी ज्या तीन या दिवशी दान आवर्जून करा. तुम्हाला अन्नदान, वस्त्रदान, निवारादान जे काही यथाशक्ती दान करता येईल ते दान करण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा. या दिवशी सर्वात महत्त्वाची एक चूक जी आपल्याला ती टाळायची आहे ते म्हणजे या दिवशी चुकू नये. आपल्या मनामध्ये वाईट विचार येऊन देऊ नका किंवा सूर्याबद्दल वाईट कोणत्याही प्रकारची भावना मनामध्ये येऊन देऊ नका. सूर्याची या दिवशी पूजा केली जाते, त्यामुळे ती आवर्जून करा, पूजा करायला विसरू नका. त्याचबरोबर दूध उतू घालायचे कसे त्याही आपण बघितलेलं आहे. हळदी कुंकू बघितलं, पूजाविधी बघितलं, दान आपण कसं करायचं तेही बघितलं. आता त्यानंतर या दिवशी उपवाससुद्धा काही घरात केला जातो, त्यामुळे तुम्ही यंदा उपवाससुद्धा करू शकता. दिवसभर उपवास करायचा, हा उपवास तुम्ही संध्याकाळी देखील सोडू शकता. तुमच्याकडे ज्या पद्धतीने रथसप्तमी साजरी करतात त्या पद्धतीने तुम्ही केली तरीही तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.